नमस्कार मित्रांनो, मी अक्षय शिंदे आणि तुम्ही पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे चोराखळी नगरी. मित्रांनो, काही महिन्यापूर्वी आपल्या लाडक्या बहिणीची ई के वाय सी करण्यासाठी शासनाचा जी आर आला आणि त्या जी आरमध्ये दोन महिन्यामध्ये ई के वाय सी पूर्ण करावी असं देखील सांगण्यात आले. तर मग काही पाठीमागच्या काही दिवसामध्ये साईडवरती एरर असल्यामुळे लाडक्या बहिणीची के वाय सी झाली नाही. परत पूर पूर परिस्थितीमुळे झालेल्या तिथले जे काय महिला आहेत त्यांच्यासाठी ई के वाय सी करण्यासाठी शासनाने परत पंधरा दिवसाची मुदतवाढ वाढवून दिली होती. तरीसुद्धा काही महिलांना के वाय सी करायच्या राहिलेल्या आहेत. म्हण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या काही निराधार महिला आहेत, म्हणजे ज्यांचे पती वारलेले आहेत, ज्यांना वडील नाहीत किंवा ज्या महिलांचे घटस्फोट झालेले आहेत, अशा महिलांची के वाय सी देखील करणं राहिलेली होती. तर मित्रांनो, या महिलांच्या के वाय सीसाठी एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. ती म्हणजे ज्या महिलांची निर ज्या महिला निराधार आहेत, ज्यांना पती नाहीत, वडील नाहीत, अशा महिलांनी ई के वाय सी करण्यासाठी त्यांच्या घरातील दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीचे जे काही नातेवाईक आहेत त्यांचा आधार कार्ड नंबर टाकून त्यांची ई के वाय सी तुम्ही पूर्ण करू शकता. पण हे करताना मित्रांनो, जर अगोदर समजा समजा भाऊ असेल, जर भावा भावाचा आधार कार्ड जर तुम्ही टाकला तर तो आधार कार्ड जर आधी आधी जर यूज केलेला असेल तर तो करायचा नाही. त्याच्यानंतर जो का दुसरा व्यक्ती असेल त्या व्यक्तींचा आधार कार्ड नंबर टाकून तुम्हाला त्यांची ई के वाय सी करायची आहे. तर मित्रांनो, घरातील तुम्ही कोणाचाही आधार कार्ड नंबर टाकून त्या त्या लाडक्या बहिणीची ई के वाय सी करू शकता. तर मित्रांनो, निराधार महिला ज्या आहेत त्यांच्यासाठी हे अपडेट आहे आणि आता त्यांनी देखील ई के वाय सी करणं गरजेचे आहे, कारण अठरा तारीख हे शासनाने नेमून दिलेलं आहे. कारण अठरा तारखेच्या अगोदरच आपल्याला ही ही जे काही ई के वाय सी आहे ते पूर्ण करायचे आहे. तर अशा महिलांनी ई के वाय सी करायला काही हरकत नाही. फक्त काळजी घ्यायची आहे की तो आधार कार्ड डबल नाही गेला पाहिजे, याची फक्त दक्षता घ्यायची आहे. नाहीतर घरातील तुम्ही कोणाचंही समजा म्हणजे जे काय रेशन कार्ड आहे त्यांचे प्रमुख जो व्यक्ती आहे त्यांचं जरी आधार कार्ड टाकलं तरी चालू शकेल, म्हणजे तुमची तिथे के वाय सी होणार आहे. तर मित्रांनो, ही होती सगळ्यात महत्त्वाची अपडेट जे की बाबा निराधार महिलांचं ई के वाय सी कसे करायचे, बाबा ज्यांचे पती पती वारलेले आहेत, वडील वारलेले आहेत आणि ज्यांचा घटस्फोट झालेला आहे. तर मित्रांनो, ही होती सगळ्यात महत्त्वाची अपडेट. तर मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, कारण आपली माहिती आणि नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.